सामाजिक कार्यकर्ते श्री. रमेश उबाळे यांची lokvrutta कार्यालयास भेट. या भेटीदरम्यान त्यांनी लोकवृत्तचे संपादक श्री. सुजित आंबेकर यांच्याशी सामाजिक विषयांवर महत्त्वपूर्ण चर्चा केली. या भेटीच्या वेळी संपादक श्री. आंबेकर यांचा श्री. उबाळे यांनी भारताच्या संविधानाच्या उद्देशिकेचे स्मरण करून देणारे सन्मानचिन्ह देऊन सत्कार केला. श्री. उबाळे यांनी लोकवृत्तने डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त तयार केलेल्या विशेष माहितीपटाचे विशेष कौतुक केले. हा माहितीपट अत्यंत माहितीपूर्ण आणि प्रेरणा देणारा असल्याचे त्यांनी नमूद केले. लोकवृत्तने सामाजिक जबाबदारी ओळखून केलेले हे कार्य प्रशंसनीय असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले.
आज lokvrutta News माझे मित्र आदरणीय सुजितजी आंबेकर, आमच्या सातारा जिल्ह्याचा बुलंद आवाज, यांच्या कार्यालयात सदिच्छा भेट दिली. त्यांनी 14 एप्रिल रोजी जो परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयीचा एक व्हिडिओ आम्ही पाहिला आणि अप्रतिम व्हिडिओ. खरोखर बाबासाहेब आणि बाबासाहेब साताऱ्यात त्यांचा झालेलं शिक्षण, त्यांचं इथं कुटुंब, ते राहिले, ते सगळं चित्र डोळ्यासमोर आज तो व्हिडिओ पाहताना आलं आणि अतिशय सुंदर असा व्हिडिओ आज त्यांनी बनवला आहे. मी त्यांना पुढील वाटचालीसाठी मनापासून शुभेच्छा देतो आणि सर्वसामान्य सातारकरांचा, सातारा जिल्हा वासियांचा आवाज हा lokvrutta News channel आहे, तो अजून मोठा व्हावा हीच या ठिकाणी मी त्यांना शुभेच्छा देतो.